नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेला यशाची चव चाखल्यानंतर आता sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधानसभेलाही सज्ज झालाय. sharad pawar, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, अमोल कोल्हे आणि रोहित पवार सध्या महाराष्ट्र पिंजून काढत प्रचाराचा धुरळा उडवत आहे. त्यातच एकीकडे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे पक्ष पक्षाने उमेदवारीची चाचपणी करण्यावर भर दिलाय. sharad pawar यांनी तर राज्यातील सरकार बदलायचाच असा चंग बांधलाय. शरद पवारांच्या चक्रव्यूहात सध्या तर महायुती कशी अशी अडकल्याचं दिसत आहे. तर महाविकास आघाडी जागा वाटपाबाबत sharad pawar यांना पंच्याऐंशी ते ऐंशी जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पक्षात फूट पडल्यानंतर आपल्या सोबत राहिलेल्या आमदारांना sharad pawar पुन्हा संधी देतील यात काही शंका नाही. जे सोडून गेले त्यांना जाऊ द्या, आपण नवं नेतृत्व तयार करू असंही sharad pawar म्हणत कामाला लागले. त्यांनी आपल्याला त्यांनी आपल्यासाठी सकारात्मक असलेल्या मतदारसंघात उमेदवाराची चाचपणी केली. तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादीकडून लढणाऱ्या संभाव्य बावन्न मतदारसंघातील उमेदवाराबाबत जाणून घेऊया. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.